तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत rahuriमध्ये आणि rahuriमध्ये जवळच गाव आहे चिंचाळे. चिंचाळे या ठिकाणी आलेलो. नाव काय आपलं?
अण्णा संभाजी आघाव.
आघाव साहेबांच्या इथं आलेलो आहोत आणि ह्यांनी हा ट्रॅक्टर घेतलेला आहे, 2.5 फुटी ट्रॅक्टर ऊसामध्ये भर लावण्यासाठी. हा ट्रॅक्टर मित्रांनो शेतीची सगळी दोन बैलाची कामं करतो आणि शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. किती महिने झाले घेऊन?
10 महिने.
10 महिन्याचा मित्रांनो ट्रॅक्टर आहे. तुम्हाला जर डेमो पाहायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी डेमो पाहू शकता. आणि rahuri आणि rahuriच्या परिसरातील माझ्या शेतकरी बांधवांना ऊसामध्ये ट्रॅक्टर चालवायचा असेल तर या ठिकाणी या डेमो बघा आणि मग बुकिंग करा. मित्रांनो, जर तुम्हाला डेमो बघायचा असेल तर तुम्ही डेमो देऊ शकता का?
हा,
तर मित्रांनो, हे म्हणतात की डेमो आम्ही देऊ शकतो. की गाव कुठलं म्हणलं?
चिंचाळे.
चिंचाळे गावामध्ये तुम्हाला या ठिकाणी डेमो बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चक्क rahuriमध्ये आणि ह्या rahuriमध्ये जवळच गाव आहे. आपण नाव जाणून घेऊया आपल्या शेतकरी बांधवांचं. काय नाव आहे आपलं?
अण्णा संभाजी आघाव.
गाव कुठलं?
राहणार चिंचाळे, तालुका rahuri.
बर बर. मित्रांनो, आपण कशासाठी आलेलो आहोत तेही आपण या ठिकाणी ओळखणार आहे. आपण प्रत्यक्ष वस्तू तुम्हाला दाखवणार आहोत की त्यांनी कुठली वस्तू आपल्या NAVKRANTI AGRO दुकानामधून घेतलेली आहे. चला बघूया या. तर मित्रांनो बघा, हा अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल ट्रॅक्टर आहे आणि या ठिकाणी पाठीमागे त्यांनी बगला फोडणी यंत्र जोडलेलं आहे. हा जे ट्रॅक्टर आहे त्यांनी कधी घेतला आपण जाणून घेऊया.
10 महिने झाले.
होय, कसा चालतोय काय?
भारी चालू आहे एकदम.
हा, तर मित्रांनो एक नंबर चालतोय आणि ह्यांची शेती जी आहे ती शेती ऊसाची शेती आहे आणि इतर पिकं म्हणजे मका पण आहे. मकाला सरी सुद्धा तुम्ही सोडली वाटतं, बरोबर?
हो.
तर मित्रांनो, आता हा जो ट्रॅक्टर आहे त्यांनी कसा घेतला, काय घेतला ह्यांच्याकडून जाणून घेऊया.
आम्ही तुमचं युट्यूबला बघितलं होतं आणि त्याच्यावर तुम्हाला मग ते पंढरपूरला झालं मग आम्ही.
बर बर, बरोबर. तर मित्रांनो, युट्यूबला बघितलं आणि या ठिकाणी त्यांनी मग मला असं एक विचारायचं होतं की तुम्हाला की दुसऱ्या कंपनीचे पण ट्रॅक्टर आहेत, तुम्ही हाच का निवडला?
हा, कारण ती दुसऱ्या कंपनीचे बघितले होते आम्ही, पण ती रुंदी जास्त आहे त्यांची, 3.5 फुटी, ती ऊसात बसत नाही.
बरोबर, हा
त्यामुळं आम्ही मग 2.5 फुटीचं बघितला आणि हा 3 फूट पण करता येतो आणि 2.5 फूट ती बी बनवता येतो.
बरोबर. तर मित्रांनो, आता ह्यांनी 3 फुटी ट्रॅक्टर करून घेतलेला आहे टायर पलटी आणल्यानंतर, आणि ह्या 2.5 फुटी सुद्धा होतो मित्रांनो. आणि ह्याला जो इंजिन जोडलेला आहे तो 15 HP आणि गिअरबॉक्स आहे तो 20 HP. ताकदीच्या बाबतीत काय सांगाल?
चांगलं चालतं.
होय, कारण तुम्ही 10 महिने वापरताय.
हा,
किती महिने? 10 महिने.
10 महिने.
तर 10 महिन्याचा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 10 महिने वापरणाऱ्या कस्टमर जवळ आपण आलेलो आहोत. साखर गोड आहे पण ती खाल्ली तर कळेल ना गोड आहे. तशी तुम्ही आज साखर खाल्ली थोडक्यात, म्हणजे 10 महिने ट्रॅक्टर वापरताय. जर ज्यांना घ्यायचा आहे ट्रॅक्टर त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांनी घ्यावा येऊ बिनधास्त.
बर.
कारण ज्याला बघायचं आपण त्यांना इथं हे दाखवू पण, डेमो पण दाखवू.
मित्रांनो बघा, आज या ठिकाणी Rahuri आणि Rahuriच्या परिसरातील माझे सगळे शेतकरी बांधवांना एक खुश खबर आहे की ज्यांना कुणाला जर ट्रॅक्टरचा डेमो बघायचा असेल तर ते आगाव साहेब म्हणत आहेत की ते आम्ही डेमो तुम्हाला दाखवतो म्हणून, आणि ते डेमो दाखवायला तयार आहेत, कारण त्यांनाही ट्रॅक्टर आवडलेला आहे. मग या भागामध्ये जर कोणी समजा घ्यायचं इच्छुक असेल आणि त्यांना ट्रॅक्टर आवडलाय, कारण आमचं काय आहे की डेमो बघितल्याशिवाय घेऊ नका, बरोबर आहे. म्हणजे घेऊ नका याचा अर्थ काय की डेमो बघून घ्या, 2.5 फुटी आहे का बघून घ्या. तर दाखवचाल का तुम्ही काय सांगा?
हा दाखवा.
तर मित्रांनो स्वतः त्यांनी कबूल केलेलं आहे आणि ते डेमो पण आपल्याला दाखवणार आहेत. <clears throat> आता ह्याच्या बरोबर तुम्हाला हा रोटर एक येतोय, त्याचबरोबर आउटवर्कर येतोय आणि 31 मार्च 2024 पर्यंत आपली जी चार्जिंगची गाडी आहे त्याची ऑफर चालू आहे 3,95,000 रुपयाची आणि घरपोच आहे. ही सगळी ऑफर घेण्यासाठी फक्त 10,000 रुपये भरायचे आहेत मित्रांनो. आणि जर ह्या भागातील कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही आघाव साहेबाशी संपर्क जरूर करा. त्यांचा मुलगा या ठिकाणी, त्यांचंही मी आपण ओळख करून देऊया. मुश्किल आहे. तर मित्रांनो नाव आपण जाणून घेऊया. काय नाव?
Mahadev Annasaheb Aghav.
कितवीला आहे शाळेत?
11वी.
तर हे 11वीला आहेत आणि या ठिकाणी ट्रॅक्टर चालवता का तुम्ही?
हो चालेल.
कसं वाटतंय रानामध्ये तुम्हाला?
चांगला आहे.
बरं, ॲव्हरेज वगैरे कसं आहे?
अहो एकराला 3 लिटर.
तर मित्रांनो एकराला 3 लिटर ॲव्हरेज खाणारा, म्हणजे सगळ्या भारतामध्ये जास्तीत जास्त ॲव्हरेज याच ट्रॅक्टरला आहे. आणि कामाच्या बाबतीत कसं आहे?
कामाला भरपूर
तर काय सांगाल शेतकऱ्याला घ्यायचं म्हणलं तर काय
या बिनधास्त.
डेमो वगैरे दाखवता?
डेमो
तर मित्रांनो डेमो तुम्हाला इथं बघायचा असेल तर कसं यायचं इथं तुमच्या तिथं बघायचं का?
बघायला नंबर देऊ आपण त्यांना, फोन नंबर.
तर मित्रांनो या ठिकाणचा नंबर पण सांगा तुम्ही, नंबर तिथे.
9370659891.
तर मित्रांनो हा नंबर तुम्ही नोट डाऊन करा आणि या ठिकाणी तुम्ही या डेमो बघा आणि मगच ट्रॅक्टर खरेदी करा, कारण या गावामध्ये आपण 2 ट्रॅक्टर दिलेले आहेत. कारण देऊन पण किती दिवस झालं?
एक ट्रॅक्टर दुसरा आहे, त्याला 8 महिने झाले, याला 10 महिने झाले.
म्हणजे मित्रांनो 10 महिन्याचा हा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता एकदम नव्या करकरीत ट्रॅक्टर असावा असा सांभाळला आहे. ट्रॅक्टर एकदम छान या ठिकाणी त्यांनी त्याची निगा राखलेली आहे. आणि हा ट्रॅक्टर शेतामध्ये आंतरमशागतीसाठी, रोटर करण्यासाठी, बसून चालवण्यासाठी एकच नंबर ट्रॅक्टर मित्रांनो आहे. आणि आता जे आपण या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी एक धरण पण आहे वाटतं कुठलं तर आपण ते धरण पण दाखवूया मित्रांनो, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना या ठिकाणी येणं शक्य नाही आपल्या प्रेक्षक बांधवांनी. तर तुम्ही जरा धरण दाखवा आम्हाला कॅमेरा.
तर मित्रांनो, मुळा कुठलं धरण आहे? मुळा धरण आहे. तर मित्रांनो, या आपण ट्रॅक्टर बघून झालेला आहे. या ठिकाणी याचं शेतामध्ये घर आहे आणि या ठिकाणी हे मुळा धरण म्हणजे ज्याच्या जीवावर संपूर्ण शेतकरी बांधव आपली शेती कसत असतो आणि पाण्याचा मेन स्रोत म्हणजे हे मुळा धरण आहे मित्रांनो. तर हे धरणाची भरपूर व्याप्ती आहे. काय धरणाबद्दल सांगाल?
धरण मग धरणापासून भरपूर फायदे आहे.
तुम्हाला काय झाला का फायदा?
हा, मग आमच्या त्याच्यातच पाईपलाईन आहे धरणामध्ये.
बरोबर. किती क्षमतेचा आहे?
ते 26 TMC.
किती?
26.
26 TMCचं धरण आहे. आणि ह्याचा उगम कुठं होतो?
हे याला आहे हरिश्चंद्र.
हरिश्चंद्र. हरिश्चंद्रगडला याचा उगम होतो मित्रांनो. आणि हे धरण एक नंबर आहे आणि याच धरणामुळे या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि म्हणून ऊसामध्ये आंतरमशागतीसाठी आणि आता हे यंत्र एक नवीन बनवलंय तुम्ही, ह्याचा काय उपयोग होतोय? आता हे आमच्याकडे नाही यंत्र पाठीमाग, हे स्वतः तुम्ही बनवलं का?
आणि बनवून घेतला.
बरं. तर हे खोडव्या ऊसाला म्हणजे खोडवा फोडणी यंत्र म्हणूया आपण याला. तर हे स्वतः या ठिकाणी हे बनवून घेतलंय. तुम्ही सुद्धा वेगवेगळे असे प्रयोग याला तुम्ही करू शकता. आणि ट्रॅक्टरला ताकदीच्या मानानं सगळी अवजारे ह्याला चालतात मित्रांनो. आणि ऊसामध्ये आंतरपिकामध्ये हा एक नंबर ट्रॅक्टर आहे. तुम्हाला मकाची सरी पण तुम्ही सोडली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर आहे. तुम्ही या आणि डेमो बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुम्ही जे व्हिडिओ पाहत असता ते शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी राहुरीला आलो, यांनी आपल्या आगाव साहेबांनी मुलाखत दिली. पुन्हा एकदा तुमचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहत असता तुमचं सुद्धा अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.